नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. पुढील 3 महिन्यात सरकार पडणार म्हणजे पडणार, शरद पवार गटाच्या नेत्याला मोठा दावा. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात विस्तार होऊन कामकाजाला सुरुवात झाली आहे. काही मंत्र्यांना अपघाती मंत्रिपदाचा कार्यभार घेतलेला नाही. काही जणांची नाराजी असून कायम आहे. त्यातच आता पालकमंत्री पदावरून जोरदार सुरू आहे. विरोधकांकडून सरकारकडून घडामोडीवर टीका केली जात आहे. यातच आता शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी महायुती सरकारबाबत खळबळजनक दावा केला आहे. पुढील 3 महिन्यात राज्यातील सरकार 100% पडणार म्हणजे पडणार असा दावा यांनी केला आहे. या विधानसभेत जोरदार चर्चा वर्तुळात सुरू झाली आहे. रणसिंह नाईक निंबाळकर यांनी म्हटलं की तुम्ही जर EVM hack करून दाखवलं तर त्यांची संपूर्ण संपत्ती थेट मिळवून देण्यात तयार येईल असे विचार असताना जानकर म्हणाले की मागील एक महिन्यापासून EVM संदर्भात आंदोलन करत आहे. माझ्या तालुक्यात ज्या गोष्टी घडल्या आहेत त्याच राज्यात अनेक ठिकाणी घडल्या आहेत. मी बारामती मतदारसंघाचा अभ्यास केला. या ठिकाणी अजित पवार 20,000 मतांनी पराभव आहे. जयकुमार गोरे युद्ध 13,000 मतांनी पराभव आहेत. तर आता निंबाळकर यांनी मला प्रॉपर्टी भेट देणं न देणं यासाठी माझी लढा नाही. सर्व निवडणुकांना परत घ्या असं माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे. तरी निवडणुका पुन्हा घेतल्या जाणार नाहीत हेही मला ठाऊक आहे. मी राजीनामा द्यायला तयार आहे. माझ्याबरोबर अजित पवारांचाही राजीनामा घ्या. अजित पवार 10,000 मतांनी तरी निवडून येतात का हेच मला बघायचं आहे, असे जानकर म्हणाले. राज्यातील बारामती बॅलेट पेपरवर घेताना नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. मी सरकारला 4 महिने अल्टिमेट दिला होता. त्यात 4 दिवस आता कमी झाले आहेत. तर आता फक्त 3 महिने, आता 26 दिवस बाकी राहिले आहेत. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, राज्यातील महायुतीचं सरकार 1000% पडणार म्हणजे पडणार. यावेळी सर्वांसमोर पुरावे सादर करेल त्यावेळी अख्खा देश गडबडून जाईल. पण त्यावेळी सत्ताकडे कोणताच पर्याय राहणार नाही. म्हणून मी सांगतोय की बॅलेट पेपरवर निवडणुकीच्या घ्या, असे आमदार उत्तम जानकर म्हणाले आहेत.